हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात मित्रांनो? मजेत ना? आज जरा जाऊ, आज आपण जरा वेगळ्या विषयाशी हात घालणार आहोत. तो विषय आपल्या सर्वांच्या जीवनाशी निगडीत आहे. मी नेहमी सांगत असतो, प्रश्न हेच उत्तर आहे या नवीन युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा विषय हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि मित्रांनो, हा जो विषय आहे तो एका भागात संपणार नाही, याचे सात आठ आपल्याला भाग करावे लागतील. म्हणजे आजचा आपण हा जो भाग पहिला सादर करतोय ना, तो जरा थोडासा तुम्ही सर्वांनी ऐका आणि त्याची प्रतिक्रिया पण देण्याची विनंती आहे तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब सुद्धा करा. आता हा भाग एक आहे. तुमच्या खिशातला मोबाईल हास्य देतो, माहिती देतो, शिक्षण देतो, पण तोच मोबाईल तुम्हाला कुठल्या अंधारात नेतो याचं भान आहे का? आज मी बोलतोय ऑनलाईन जुगार या विषयावर. होय, तोच जुगार जो आज सोशल मीडियावर, जाहिरातीमध्ये आणि आपल्या मोबाईलमध्ये चक्क खेळाच्या नावाने बसलेला आहे. ऑनलाईन जुगार म्हणजे काय? पूर्वी मटका, पत्ते, सट्टा म्हटले की झोपडपट्टीतले अड्डे आठवायचे. आज तेच खेळ स्मार्टफोनमध्ये फुलं रंगत चाल चाललेत. Teen Patti, Rummy, Ludo, WinZO, Dream Eleven, M R L. सुरुवात फ्री गेम पासून होते आणि मग पैसा लावून जिंकण्याची संधी देतात. हे ऍप्स आकर्षक आहेत. नोंदणी केल्यावर बोनस मिळतो, जिंक जिंकणाऱ्यांची नावे झळकतात आणि जाहिरातीत बॉलिवूड, क्रिकेट स्टार तुमच्याशी बोलतात. खेळा, कमवा, पण हळूहळू तुमचा वेळ, मन आणि पैसाही त्यात अडकतो. मित्रांनो, थोडा जिंकतोस मग हरतोस, पण थांबत नाही. सुरुवात होते दहा रुपये, पन्नास रुपयाने. लगेच काही जिंकतात तर आनंद होतो, पण त्यानंतर हरायला सुरुवात होते. मन सांगतं, थोडा अजून टाक, आधीच हरले ते परत मिळवू. असं खेळता खेळता काही लोक हजारो लाखो रुपये गमावतात. हे केवळ गेम नाही, हे मानसशास्त्राचे शस्त्र आहे. प्रत्येक रंग, आवाज, म्युझिक हे तुमच्या डोपामिनवर अवलंबून असतं. Spin the wheel, big win, lucky draw हे तुमचं लक्ष खेचतात. हार जरी झाली तरी पुन्हा प्रयत्न करा, हा संदेश दिला जातो. तुम्ही खेळत नसता, तुम्ही अडकलेले असतात. लक्षात ठेवा, परत एकदा वाक्य वाचतो. तुम्ही खेळत नसतात. सुरुवात तुम्ही खेळण्याने, करमणुकीने करताय, परंतु तुम्ही खेळत नसता तर तुम्ही अडकलेले असतात. आणि हे ऍप्स अनेकांना मानसिकदृष्ट्या व्यसनाधीन बनवतात. आणि मग सुरू होतो पतनाचा प्रवास. काही जण कुटुंबाचे पैसे घालवतात, काही जण कर्ज घेतात, काही जण जुगारासाठी मोबाईल, दागिने, दुचाकी विकतात.
पण काही जण आत्महत्येपर्यंत पण पोहोचतात. ही गोष्ट काल्पनिक नाही मित्रांनो. कर्नाटकमधील एका तरुणाने चार हजार रुपये जिंकले, त्यामुळे तो उत्साही झाला. पुढच्या पंधरा दिवसात तो एक ते दोन लाख रुपये हरला. त्याच्या आत्महत्येच्या चिठ्ठीत स्पष्ट लिहिलेलं होतं, मोबाईल गेम्सने माझं आयुष्य संपवलं. सेलिब्रिटी, जाहिराती, आमचं दुर्लक्ष. प्रसिद्ध कलाकार, क्रिकेटर जाहिराती करतात. गेम्स ऑफ स्किल आहे, हरलात तर नशीब. पण प्रश्न असा आहे मित्रांनो, या खेळात नशीब जास्त की अडकण्याची शास्त्रीय पद्धत? हे ऍप्स कमवतात कोटीच्या कोटी आणि खेळणारा त्याच्या मनात फक्त एक एक भावना राहते, अजून एकदा जिंकतो, अजून एकदा जिंकतो, पण कधी जिंकत नाही. आणि हरलेली फक्त रक्कम नसते, हरलेलं असतं संयम, आत्मविश्वास आणि कधी कधी स्वतःचं आयुष्य सुद्धा. म्हणूनच हा प्रश्न विचारणं आवश्यक आहे. ही फक्त गेम आहे की जाळं? मी खरंच खेळतोय की मला खेळवलं जात आहे? कोणत्या मोबदल्यात मी माझी शांती, पैसा, नातं हरवतोय? शेवटी काय, आपण काहीच असं म्हणत नाही की हे सगळे गेम्स वाईट आहेत, पण जिथे पैशाचं आमिष आहे ना, तिथे फसवणूक आणि सहजपणे लपवली जाते. म्हणून आजचा भाग हा संपताना एक विनंती आहे, एकदा तरी स्वतःला विचारून करा आणि स्वतःचा पण विचार करा. जिथे खेळण्यासाठी पैसे घालावे लागतात ना, तिथे खरंच जिंकणं शक्य आहे का? पुढच्या भागात आपण पाहणारच आहोत. हे गेम्स जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात तरी कसे? कोणत्या प्रसिद्धी, सेलिब्रिटी त्यांची जाहिरात करतात आणि त्यामागची जबाबदारी कोण घेणार? हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि प्रश्न हेच उत्तर या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा नक्की विसरू नका, कारण हा प्रश्न विचारताना ही सुरुवात आहे आणि उत्तर शोधणं हीच दिशा आहे. धन्यवाद. तरी मी हा मी एक प्रयोग म्हणून आता तुम्हाला एक थोडंसं राहून गेलं, मी प्रयोग म्हणून नेटवर माहिती विचारली की Teen Patti, Rummy, जुगार खेळ याचे फायदे काय आणि तोटे काय. तर मित्रांनो, मला गुगल बाबाने ही माहिती दिली, ती आपणच वाचूनच दाखवतो. शिवाय ती वाचता असताना मध्ये मध्ये Teen Patti, Rummy याविषयी डाउनलोड करा म्हणून मेसेज येत होते. ते कसे येतात ही गंमत सांगतो तुम्हाला, नंतर मग मेसेज वाचतो. आपण ज्या वेळेस मोबाईल डिव्हाइस नवीन चालू करतो त्या सर्व त्यावेळी सर्व प्रकारच्या परवानगी देत असतो. म्हणून तुम्ही कोणत्याही नेटवर्कमध्ये जसे गुगल, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर जे जे सर्च करणार, म्हणजे सर्च इंजिन म्हणतो आपण त्याला, त्या संदर्भात पुढे सर्व माहिती किंवा व्हिडिओ येत असतात. असं म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, आपण समजा गुगल बाबावर गेलो का अमुक अमुक प्रश्न टाकला तर त्या प्रश्नाच्या संदर्भात उत्तर खूप प्रकारची येतात. आणि पुढे जर समजा आता युट्यूबचं उदाहरण देतो तुम्हाला, हे प्रत्येकाला इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुकवर आलेला असेल, अनुभव आलेला असेल. कसा का बा समजा आपण यूट्यूबवर एखादा व्हिडिओ बघितला, कुठला तरी व्हिडिओ बघितला तुम्ही, कोणत्याही प्रकारचा असो तो बघितला तर त्याच प्रकारचे पुढे सगळे व्हिडिओ येतात बघायला, कारण ते तुम्हाला तुमच्या डिव्हाइसला अटॅच झालेले असते सगळे लिंक, आणि मग तुम्हाला काय आवडते त्याप्रमाणे तुम्हाला जे आवडणाऱ्या गोष्टी आहेत तसेच येतात. म्हणून ही मी गुगल बाबाला जी Teen Patti आणि Rummy सारखे गेम म्हणजे विचारलेली माहिती ना ती तुम्हाला दाखवतो, वाचून दाखवतो. म्हणजे गुगल बाबाला मी काय विचारलं होतो का तीन पत्ती, जुगार, Rummy हे खेळ किती फायद्याचे किती तोट्याचे, गुगल बाबांनी मला काय उत्तर दिले मी तुम्हाला वाचून दाखवतो. Teen Patti आणि Rummy सारखे गेम भारतात खूप लोकप्रिय आहेत. बघा, म्हणजे गुगल बाबा सुद्धा काय म्हणतो, लोकप्रिय आहेत आणि लोकांना ते खेळण्यास रस आहे, ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन खेळता येतात. तथापि भारतात काही राज्यामध्ये, म्हणजे लक्षात ठेवा, ऑनलाईन जुगार बे बेकायदेशीर आहे, म्हणून तीन पत्ती किंवा Rummy सारख्या गेमवर पै लावणे बेकायदेशीर असू शकते, पण काही राज्यामध्येच फक्त. या गेममधून पैसे कमवण्यासाठी तुम्ही ते फक्त मनोरंजनासाठी खेळू शकता किंवा ज्ञानाच्या आधारे पैसे कमवू शकता. म्हणजे बघा कसं, म्हणजे गुगली टाकून गुगल बाबाने उत्तर दिले. उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या मित्राकडून आणि कुटुंबाकडून प्रशिक्षण सुरू करता करू शकता आणि एक चांगला खेळाडू बनण्यासाठी अधिक माहिती आणि तंत्र शिकू शकता. तरीही मी तुम्हाला शिफारस करेन की तुम्ही तुमचे स्थानिक कायदे आणि नियमांचे पालन करा आणि ऑनलाईन गेमिंगवर पै लावण्यापूर्वी योग्य माहिती मिळवा. तीन पत्ती आणि Rummy सारखे गेम भारतात खूप लोकप्रिय आहेत आणि लोकांना ते खेळण्यात रस आहे. ते ऑनलाईन किंवा ऑफलाईन खेळता येते. तथापि भारतात काही राज्यामध्ये ऑनलाईन आता हे डबल डबल माहिती दिली, बेकायदेशीर आहे म्हणून तीन पत्ती किंवा Rummy यासारख्या गेमवर पैसे लावणे बेकायदेशीर असू शकते. आणि या गेममधून पैसे कमवण्यासाठी तुम्ही ते फक्त मनोरंजनासाठी खेळू शकता किंवा मित्रांसोबतही सुरू करू शकता. म्हणजे ते डबल ती माहिती दिली. तरीही मी तुम्हाला शिफारस करेन, बघा शेवटचं वाक्य, की तुम्ही तुमचे स्थानिक कायदे आणि नियमांचे पालन करा आणि ऑनलाईन गेमिंगवर पैसे गुंतवण्यापूर्वी योग्य माहिती मिळवा. ऑनलाईन पत्ते खेळ जसे तीन पत्ती, ती Rummy, काही फायदे आणि तोटे आहेत. या दोन्ही खेळामध्ये नशिबापेक्षा जास्त विचार आणि रणनीती म्हणजे स्ट्रॅटेजी आवश्यक असते. तीन पत्ती आणि रमीचे फायदे, मनोरंजन. हे खेळ मनोरंजन वेळेचा सदुपयोग करण्याचा एक चांगला, मी स्पीडने वाचतोय कारण व्हिडिओ मोठा होणार असू शकतो. विचार आणि रणनीती, या खेळाने विचार करण्याची आणि रणनीती बनवण्याची क्षमता वाढते. सामाजिक, हे खेळ मित्रांसोबत किंवा ऑनलाईन समुदायात खेळले जाऊ शकतात, त्यामुळे सामाजिक संवाद वाढतो. बक्षिसे, काही ऑनलाईन गेम्समध्ये जिंकल्यास बक्षीस किंवा रोख रक्कम जिंकण्याची संधी मिळते. कौशल्य, काही वेळा हे खेळ, पण जाऊ दे, हे आता भरपूर आहे, त्यात ते रिपीट करते ते गुगल बाबा. परंतु आता शेवटचं त्यांचंच वाक्य टिप त्यांनी दिलेली, ऑनलाईन गेम्स खेळताना नेहमी जबाबदारीने खेळा आणि जास्त वेळ किंवा पैसे खर्च करणे टाळा. हे पण प्रामाणिकपणे गुगल बाबांनी उत्तर दिले. ए आय प्रतिसादामध्ये चुका असू शकतात. शेवटची गुगली बघा, अधिक जाणून घ्या, या प्रकारे माहिती मिळते. असं मित्रांनो, पुन्हा एकदा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटूया याच विषयावर, लक्षात ठेवा, याच विषयावर पुढील भागात. तो भाग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वाट बघा. लय भारी. रामकृष्ण हरी.
म्हटलंय. माणिकराव कोकाटे Rummy खेळत असल्याचा रोहित पवारांचा दावा आहे.
मला असं वाटतं की कृषी मंत्र्यांनी स्वतः काहीतरी खुलासा केलाय. मी कार्यक्रमामध्ये असल्यामुळे त्यांनी काय खुलासा केला ते मी ऐकलेलं नाही, पण त्यांनी त्या संदर्भातली स्वतःच ते त्याच्यातले महत्वाचे असल्यामुळे ते जबाबदार राज्याचे मंत्री आहेत, त्यांनी खुलासा केलेला आहे. मी जरूर तो ऐकेन, तोही व्हिडिओ पाहण्याचा मी प्रयत्न नक्की करेन आणि मग त्या संदर्भातला जो काही निर्णय किंवा त्यांना काय सूचना द्यायचे असतील ते राष्ट्रीय अध्यक्ष देतील.
टीव्ही नाईन मराठी एकमेव.